मेरा अन काई कच की मुयेन मटी जीवतेन रोटीन ताटका। ई शब्द मन पूछे तो महाराज कोई तरी ताटका काई? ताटका ई शब्द अर्थ वच, ताटका म्हणजे ताटा माई रेवाळो। ताटारो दुसरो अर्थ काई वच? अहंकारे माई रेवाळो। ताटारो तिसरो अर्थ काई वच? की म छू करतानी सारीच असे प्रकारे मनोवृत्तीती रेवाळो ऊ व्यक्ती, ऊ स्त्री हो अथवा पुरुष हो। आणि असे प्रकारे ताटावर शरीर जर रेतो विय, तो वो मनक्यारो जीवन कोई मूल्य रेनी, वो जाय नंतर कोई प्रकारे किंमत आणि भाई सगा माई पंचम आपण करानी आखरी सभा माई। कारण भाई सगा हसली याडीन जायेर आजेरो पाचवो दन हुयो। हमार महाराज हमार केरे ते की दी छोरा उंदुर चले गे, दी छोरा छ, हमार फुफा ससुरो एक छोरा छ, दूसरो हमारा ससुरो विष्णु, एक उंदुर छोरा छ आणि सारी परिवार छ, नात्या पोत छ, सारी वात छ। आपण गोरमाटीम काचा हरो भरो रकाड भगवान बापुरी नगरीम। हरो भरो अर्थ आलो वच की नात्या पोत, पडपोत, अतरा वाला जे देखली जाऊ उनका हरो भरो रकाड भगवान। ये बापुरी नगरीम। आणि ई नगरी हरो भरो रकाडेर एकच कारण छ की जुने लोक आपण नीतीर मूल्य जतन करते ते, नीतीर मूल्य। आणि नीतीर मूल्य जतन करते ते, वंदुरो जे आपण धर्मेर पगडंडी देखेन मळती ती, वो आजेर छेता काही लोकोमाई देखेन मळेनी। आणि नवीन जे शिके पडे बाल बच्चा छ, तो काही देखेन मळेनी। हमार महाराज बेटे छ, किशनजी महाराज, उन्होंने मालूम छ। आणि जुने लोकून जे धर्मेर पगडंडी छ, धर्मेर जे रीत छ, समाजेर जे शीख छ, ये शीख ये असे बुजुर्ग लोकून देखेन मळती ती। आज वो लोक विदा वेगे। आपणे फुलवाडी गामे माईती, आपणे बंजारा समाजे माईती, भाई सगा माईती, से मित्र परिवार माईती, याडी भेने माईती, हसली याडी आज चलेगी। आणि हसली याडी चलेगी म्हणजे जिवंत मिसाल आपणे गामे माईती वलागी। आणि ओरो दुःख केवळ परिवारानेच, कुणसो राठोड परिवार छ? राठोड? पोटजात? देगा? हा, हा, ई म काम केलो छु की पोटजात केन चावच। आणि आपण पत्रिका बी पोटजात नाकेचा, पोटजात भुलते भुलते राहायचा। नवीन छोटे तो पोटजात काहीच कळेनी। करता धेगावत राठोड परिवार, हमारा आरंगी प्रथा जास्त छ, हम पोटजात जास्त बोलायचा। तो धेगावत राठोड परिवार पर दुःखेरो डोंगर कोसळो आलो कोनी, ई हसली याडी जायेती संपूर्ण बंजारा समाजे पर नव्हे तर ग्रामवासी पर, याडी भेने पर से परी दुःखेरो डोंगर कोसळो आणि हसली याडी चली गेरो दुःखेरो खंत आणि भरण निकळेवाळ छेई। अतरा हमार महाराज लोक सूचना पर म बोलो आणि बडे आनंदेती, बडे प्रेमेती आपण सेवेन सांभळे एर बदल सेवा माई बेटे सद्गुरु म शतशः प्रणाम करू छु आणि से भाई सगान नम्र विनंती करू छु, हसली याडीन श्रद्धांजली दे सारू एके मिनिटे सारू उभे।